नमस्कार श्रोते हो, माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. 16 सोमवारचं व्रत केल्याने भगवान शिवाची कृपा मिळते, संकट दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. आणि माझाही हा स्वतःचा हा अनुभव आहे. मी बरेच वेळेला 16 सोमवारचं व्रत केलेलं आहे. आज आपण ऐकणार आहोत ही पवित्र आणि प्रेरणादायी कथा, जी केवळ श्रद्धा वाढवणार नाही तर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवेल. या आता ही कहाणी 16 सोमवारची. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं, शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीनं गुरुवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण पुशिलं. गुरुवानं गिरजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, तू 16 सोमवारचं व्रत करावं. अप्सरांनी पुढं सांगितलं, सारा दिवस उपास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घेऊन ती तूप गूळ घालावं व ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, तूप गूळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा, भक्तीने शंकराची षोडशोपचाराने पूजा करावी, नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चरावा, तिसरा भाग घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरुवांना ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आली. पार्वतीनं गुरुवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरुवास विचारलं, तुझं कोड कशानं गेलं? गुरुवानं सांगितलं, मी 16 सोमवारचं व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागवून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यांना आईला विचारलं, आई आई, मी तर तुझवर रागून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीनं त्याला सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढं कार्तिक स्वामीनं ते व्रत केलं. त्याचा एक सोबती फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ब्राह्मणांची सहज रस्त्यात भेट झाली. पुढं कार्तिक स्वामीने हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्यानं लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे 16 सोमवारचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथं काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले आहेत. लग्नाची वेळ झाली आहे. पुढं राजानं हत्तीनीच्या सोंडेत माळ दिली. ज्याच्या गळ्यात हत्तीन माळ घालील त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथं आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढं कर्मधर्म संयोगानं ती माळ हत्तीनीनं याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरीची बोळवण केली. पुढं काय झालं, राजाची मुलगी मोठी झाली. एकदा दोघं नवरा बायको एके दिवशी खोलीत बसली असताना बायकोनं नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणाला प्राप्त झाले? त्यानं तिला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते ती व्रत करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं, मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो?
तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. तिकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता, एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यासच द्यावं असा त्यानं विचार केला. अनायासे त्या पुत्राची गाठ पडली. राजानं त्याला पाहिलं, तो राजचिन्ह दृष्टीस पडली. राजानं त्याला घरी आणलं, कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होत आहे तो या ब्राह्मण पुत्राचा 17वा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठवला की 5 शेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही, व्रतभंग झाला. देवाला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील असा शाप दिला. परंतु दुसरे दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या बापाचं, आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील, याकरता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हाकलून लावलं. पुढे ती दीन झाली. रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरीत गेली. तिथे एका म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढं काय झालं? एके दिवशी म्हाताऱ्यानं तिला चिवटं विकायला पाठवलं. दैवाची गती किती विचित्र आहे. ती बाजारात निघाली. मोठा वारा आला, सर्व चिवटं उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. म्हातारीनं तिला घरातून हाकलून लावलं. तिथून ती एका तेल्याच्या घरी गेली. तिथं तेल्याच्या घागरी भरल्या होत्या. त्यावर तिची नजर गेली. तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून तेल्यानं तिला घालवून दिली. पुढं तिथून निघाली. वाटेनं जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं, पण तिची दृष्टी त्याचवर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढं जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्यावर तिची दृष्टी गेली. तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेलं. रोजच्यासारखे गोवारी आले. नासकं पाणी पाहून परतले. गुरढोरं तानेली राहिली. पुढं काय झालं? तिथे एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कोण कुठली म्हणून सगळी हकीकत विचारली. तिनं सगळी हकीकत सांगितली. गोसाव्यानं तिला धर्मकन्या म्हणली. आपल्या घरी घेऊन आला. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. जिकडे तिकडे तिची दृष्टी जाई त्यात किडे पडावे, काही जिन्स आपोआप नाहीशा व्हाव्यात असा चमत्कार होऊ लागला. मात्र गोसाव्यानं विचार केला, अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे, ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं जाणवलं. मग त्यानं शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्यानं तिच्याकडून 16 सोमवारचं व्रत करवलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथं आले. गोसाव्याच्या मठात राणीला पाहिलं. तसेच जाऊन त्यांनी राजाला सांगितलं. राजा प्रधानासहित गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्र प्रावरण देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतली होती. ती तुझी स्त्री, आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीनं पाणीग्रहण करून सुखानं नांद. राजानं होय म्हटलं. गोसाव्याला जोडप्यानं नमस्कार केला व राणीला घेऊन आपले नगरी आला. पुढे मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणीची भेट झाली. आनंदानं रामराज्य करू लागली. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा.
ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी, देवब्राह्मणाचे द्वारी, गाईची गोटी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण संपूर्ण. ती होती 16 सोमवारची पवित्र कथा. जर तुम्हालाही ही कथा आवडली असेल तर खाली कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि भगवान शिवाची कृपा मागा. तुमच्या मित्रपरिवाराला ही कथा नक्की शेअर करा, जेणेकरून या कथेचा अधिक लोकांना लाभ होईल. 16 सोमवारच्या पूजेनंतर संध्याकाळी जरूर ही माझी कथा ऐका. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील कथा आणि व्रत, पूजा, मार्गदर्शन, तोडगे तुम्हालाही मिळतील. हर हर महादेव. भेटूया पुन्हा एकदा अशाच उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.